Ramakrishna Hari मित्रांनो, मी TEJAS KAMATKAR परत एकदा आलो आहे भन्नाट असा स्वतःला अनुभव देण्यासाठी आणि तुम्हाला नवीन काहीतरी सांगण्यासाठी. आज आपण आलो आहे जीवधन किल्ल्यावर. आता आपण ट्रेकिंगला सुरुवात केलेली आहे. आपण आत्ता सध्या मागे आहोत सगळ्यांच्या. आता थोड्याच वेळ हां सगळ्यांच्या मागे आहोत आम्ही.
सगळ्यांच्या मागे.
तर पाहूया आपण जीवधन किल्ल्याचा संपूर्ण माहिती आणि या किल्ल्याचा इतिहास काय आहे याची संपूर्ण माहिती आपण पाहूया.
ह्या
Let's go. आणि चॅनलवर नवीन असाल तर लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. सबस्क्राईब करा सांगा आपल्या चॅनलला.
सबस्क्राईब करा सगळ्यांनी तेजसच्या चॅनलला.
ऐकलं ना मित्रांनो? <laughs> आणि माझ्यासोबत आहे डॅनी,
यो ब्रो,
जो सगळ्यात मागे चालणार आहे.
माझी इच्छा आहे की सर्वांनी माझ्या पुढे जावं.
<laughs> हे काय चालले पुढे.
मगाचपासून आमच्या सहकाऱ्यांनी सर्वांनी वारंवार असा उल्लेख केलेला आहे, शेकरू दिसेल तुम्हाला, शेकरू दिसेल. पण काय होतं, माणसांचा जास्त गोंगाट असल्यामुळे तो शेकरू इथं आपल्याला दिसला नाही. आता एवढ्या ह्या भागामध्ये शेकरू दिसतोच, हमखास दिसतो. तर शेकरूचं घरटं साधारणपणे असं काड्यांचं घरटं असतं. तुम्ही चिमणीचं घरटं बघितलं असेल, विणलेलं घरटं असतं, पण तशा स्वरूपात शेकरूचं घरटं नसतं. शेकरू म्हणजे आता तुम्हाला समजतंय ना मराठीत, जायंट स्क्वेअर आहे, खारुताई म्हणजे मोठी खारुताई असते ती. शेकरूला मगाशी मी सांगितलं, भीमाशंकर अभयारण्यामध्ये शेकरू हा प्रामुख्याने दिसून येतो. शेकरूला भीमाशंकरचे लेकरू असं म्हणतात. ही कन्सेप्ट एकदम प्रचलित आहे तिकडं भीमाशंकरच्या जंगलामध्ये. तर मग बायोडायव्हर्सिटी काय? बायोडायव्हर्सिटी म्हणजेच वनस्पती आणि प्राणी विविधता. आता इथं तर प्राणी इथं अनेक प्रकारचे पाहायला भेटतात आपल्याला. सांबर आहे, हरिण पाहायला भेटतं आपल्याला, शेकरू तर मुख्य प्राणीच आहे इथला. पक्षी विविधता आपल्याला पाहायला भेटते. मग दुसरी मग वनस्पती विविधता पण भेटते. आता जेव्हा आपण शेकरूबद्दल तुम्हाला सांगतो बरं, काही गोष्ट लक्षात ठेवा. आपण जेव्हा आपण घरामध्ये बघा कुत्रा असतो, कुत्र्याला आपण चपाती घालतो. आता तुम्ही निरीक्षण केलं असेल सर्वांनी, जर कुत्र्याला जर भूक जर नसेल तर तो काय करतो, ती चपाती मातीमध्ये पुरून टाकतो. बघितलं असेल सर्वांनी. जर भूक असेल तर तो लगेच खातो. मग तो काय करतो, मातीत पुरतो. नंतर त्याला जेव्हा लक्षात येतं बाबा मी तिथं चपाती पुरली आहे त्या जमिनी मातीखाली, मग तो गाडलेली काढून घेतो आणि खातो. पण शेकरूचं असं वैशिष्ट्य आहे, तो काय करतो, त्याची फळं वगैरे हेच खात असतो. तो शाकाहारी प्राणी आहे. तो काय करतो, फळं पाला वगैरे ते असं गोळा करतो आणि ती फळं काय करतो, लपून ठेवतो. त्याला भूक जेव्हा नसेल तर तो असं लपून ठेवतो. पण गंमत अशी आहे का शेकरू विसरून जातो, कुत्रा कधी विसरत नाहीये, त्याला लगेच शोधतो, तो वास घेतो ना कुठं आपण लपवलोय, पण तो शेकरू असं विसरून जातो. हीच गमतीची गोष्ट तुम्हाला सांगायची होती. आता हे जंगलामध्ये बघितलं असेल तुम्ही, अनेक प्रकारचे वृक्ष इथं सभोवताली आपल्याला दिसतात. आता देवराई म्हणलं तर काय होतं, प्रत्येक गावामध्ये काय केलं ते आपल्या जुन्या काही आपल्या साधू लोकांनी, म्हणजे फार पूर्वीच मी सांगतो पहिलं, साधू लोकांनी काय केलं, आपल्या वनांचं संरक्षण व्हावं यासाठी काय केलं, तर वनामध्ये एखाद्या जंगलामध्ये एखाद्या देवाची मूर्ती तिथं स्थापन केली आणि ते देवाचं जंगल, देवराई म्हणजे देवाच्या नावाने राखून ठेवलेलं जंगल. त्याचा उद्देश कसा काय, तर त्यांना माहित होतं भविष्यात मानव प्रजात आपली एवढी प्रगल्भ होणार आहे, पुढं एकदम ॲडव्हान्स होणार आहे, सगळं विकसित होणार आहे, का ते जंगलांचा पूर्णपूर्ण ऱ्हास करणारच आहेत, त्यांना माहित होतं. म्हणून त्यांनी काय केलं, देवराई ही संकल्पना आणली. मग देवराई म्हणजे देवाच्या नावाने राखून ठेवलेलं जंगल. मग त्या जंगलामध्ये देवाची पूजा केली जायची. मग ते जंगल कोणी तोडायचं नाही, जंगलातल्या लाकडाचा कोणीच वापर करायचा नाही, कारण का ते देवाचं जंगल आहे. आता ज्ञानेश्वर महाराज सुद्धा ज्ञानेश्वरीमध्ये वर्णन करतात, जो खांडावया घाव घाली का लावणी जयाने केली, त्या दोघा एकाची सावली वृक्ष दे जैसा. जो झाड लावतो त्याला पण वृक्ष सावली देतो, जो झाड तोडतो त्याला पण वृक्ष सावली देतो. म्हणजेच किती परोपकारी हा वृक्ष आहे. मग त्याच्यातूनच आपण संदेश घ्यायचा असतो, म्हणून मग त्यांचं पण संरक्षण करणं आपली जबाबदारी आहे.
आता एक 2-3 पार्टिसिपेंट पण इथून चाललेले, त्यांची गाणी चालू होती. तर पहा, जेव्हा पण आपण सह्याद्रीत येऊ, आपण रोजच गाणे ऐकतो, रोजच आपलं जे काय रुटीन असतं ते आपण रुटीन फॉलो करत असतो. पण जेव्हा पण आपण एखाद्या निसर्गाच्या ठिकाणी येतो तर तेव्हा आपण तो क्षण जगून घेतला पाहिजे. तिथे येऊन जर आपण गाणीच जर वाजवली तर काय अर्थ उरत नाही. आपण घरीच थांबलेलं काय वाईट आहे. तर आपण इथं आल्यानंतर गाणी वगैरे नाही वाजवली पाहिजे, बायोडायव्हर्सिटी डिस्टर्ब होते. त्याच्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ट्रेकला येताना परफ्यूम वगैरे नाही मारावा, कारण आत्ता एवढ्यातच खूप इन्सिडेंट घडलेले. मधमाशांचा जो हनीबी अटॅक म्हणतो आपण, तो खूप प्रमाणात वाढलेला आहे. आता लास्ट टाइम मी घनगडला, सॉरी कोथळीगडला गेलतो, तिथं खूप मोठे मोठे आपले जे हनीबीचे असतात, कोंब असतात, ते खूप मोठे मोठे होते. पण आम्ही सेंट नव्हता मारला म्हणून त्यांनी आमच्यावर अटॅक नाही केला. पण आपण जेव्हा पण आपण ट्रेक करताना आपण डिस्कशन वगैरे करतो काही गोष्टींचं वगैरे, त्याने पण खूप इम्पॅक्ट पडतो आणि हल्ला होऊ शकतो मधमाशांचा. त्याच्यामुळे ट्रेक करताना कधी पण शांततेने ट्रेक करावा.
आता नाणेघाट तेव्हा नेमका त्या काळी कसा काम करत असेल ते आपल्याला इथून पाहता येतंय. नाणेघाटात उतरून खाली जायचं आणि खाली गेल्यानंतर हा जो सगळा आहे हा कोकण म्हणूयात, ठाणे जिल्हा आहे, कोकणाचा भाग. आणि इथून पुढे 70 ते 75 80 किलोमीटरच्या अंतरावरती साधारण कल्याण आहे. कल्याणपासून पुढे गेलो तर आपण की मग CST वगैरे तो भाग येईल, उजव्या हाताने पुढे गेलो तर नालासोपारा वगैरे तो भाग येईल. तिथून पुढे ती त्या गावांमध्ये त्या शहरांमध्ये ती बंदरं, मग अशा प्रकारे माल तिथपर्यंत पोहोचायचा आपला खालून आलेला माल तिथून त्या बंदरामधून उतरून अशा मार्गाने पुढे यायचा आणि अशा मार्गाने पुढे आला की नाणेघाटातनं तो वरती काढला जायचा. सध्या इकडला भाग फक्त तुम्ही तुमच्या नजरेखालनं घ्या, वरती गेल्यानंतर नेमकं काय आहे त्याची माहिती घेऊ, कारण का हा जो टप्पा आहे तो वरतून दिसेलच असं नाही. हा समोरचा टप्पा तो एक पहा, नाणेघाटमधला तुम्ही रिव्हर्स वॉटरफॉल सुद्धा ऐकला असेल, एक धबधबा आहे जो उलटा वाहतो. हा ह्या इथेच समोर जे रेलिंग दिसतंय खाली तिथे तो धबधबा आहे. गडावरचं जे काही पाणी आहे पावसाळ्यातलं ते सगळं ह्या बाजूने खाली जातं आणि त्या धबधब्यापासून खाली पडतं आणि खालून हवा इतक्या प्रचंड मोठ्या प्रमाणात असते की खाली पडणारं जे सगळं पाणी आहे ते हवेच्या माराने सगळं वरती येतं आणि ते उलटा धबधबा व्हावा लागतो. सो एक रिव्हर्स धबधबा इथे आहे. तो काही आहे हा सगळा सह्याद्री पसरला आहे आणि त्याच्या सगळ्या उपरांगा आहेत ज्या अशा पूर्व पश्चिम गेलेल्या आहेत. फॉर एक्झाम्पल आपण नारायणगड म्हणू शकतो. नारायणगड हा उपरांगेवरती वसलेला आहे किंवा शिवनेरी, त्यानंतर हडसर हे किल्ले उपरांगेवरती वसलेले आहेत. पण जीवधन हा जो किल्ला आहे हा अगदी त्याच्या सह्याद्रीच्या कण्यावरती वसलेला आहे. सो असा हा सगळा सह्याद्री आहे. इकडला देश डेक्कन आणि खालचं जे काय आहे ते सगळं कोकण. ओके,
हा ना.
पण व्ह्यू भारी असला क्वालिटी पण मॅटर नाही.
ओके, सिद्धेश सरांनी ऐकलं ना काय म्हणले?
लाईक शेअर कमेंट सबस्क्राईब आणि मला पण फॉलो करा. <laughs> लाईकिंग सोबत त्याच्यामध्ये पहा, कोणता एक किल्ला बांधायचा असेल तर तो जो काही डोंगर असतो त्याचा अभ्यास करणं खूप महत्त्वाचं असतं. कुठं कातळ आहे, कुठं घाटवाट आहे, कुठून खिंड आहे वगैरे या सगळ्यांचा अभ्यास करायचा असतो. त्याच्यानंतरच कोणता पण जर किल्ला बांधायचा असेल तर तो बांधला जातो. तर आता आपण कल्याण दरवाजा आहोत.
तर हा जवळपास जवळपास गोमुख आहे, ठीक आहे, गोमुख नाही पण जवळपास गोमुख आहे. कोणताही पण जर तुम्ही दरवाजा पाहिला कोणत्याही गड किल्ल्याचा, त्याचा जो बुरुज असतो तो कधी पण डाव्या बाजूला असतो. डाव्या बाजूला टर्न घेणं खूप अवघड असतं. बघा आपल्या पूर्वजांचा एवढा अभ्यास होता, पायऱ्या पण गडाच्या मोठ्या आहे. मग आता आपण असं म्हणू शकतो का बाबा शत्रू आपल्यावर अटॅक करेल त्याच्यामुळे पायऱ्या मोठ्या बांधण्यात आल्या असं? खऱ्या अर्थाने गडावर हल्ला होतो, पण तो काही रोज होत नाही, कधी न होत होतो. पण गडावर रोज वर्दळ असते जुन्या काळात, वर म्हणजे जे कोणी खालून वर येणार, वरून खाली जाणार, ऑब्विसली ते एवढ्या मोठ्या पायऱ्या केल्या ते जमणार आहे. पण त्यांचा पण विचार घेता आणि जर शत्रूने अटॅक केला तर एवढ्या मोठ्या पायऱ्या आपल्याला यायलाच 1.5 तास लागलाय. शत्रू ठीक आहे, तेव्हाच रक्त वेगळं वेगळं होतं, बट स्टील त्यांना टाइम लागला असता, इथपर्यंत इथपर्यंत बॉडी जमली असते. तर पहा आता जर शत्रू आणला इथे, त्यांनी लाकडं ओंडके कसे आणले, कसे म्हणा, तर आता इथं हा दगड आहे तुम्ही ज्याच्यावर बसलेले, जर तुम्ही तो सीन जर पाहिला असेल तर ते 4 पाऊल मागे गेले. आपण हत्ती दरवाजात पण पाहिलं शिवनेरीच्या किंवा कोणत्याही दरवाजात पाहिलं तर असा असा पॅच असतो किंवा भिंत असते. आता लाकडाचे ओंडके, आता आपण जर इथं 4-5 जण उभे राहिलो, आपल्याला हा दरवाजा फोडायचा तर आपल्याला 4 पाऊल मागे जायला लागेल. वाघाला पण जेव्हा झेप घ्यायची असते तो 4 पाऊल मागे जातो, म्हणजे आपल्याला थोडी एनर्जी भेटली पाहिजे ना दरवाजा फोडायला. आता जर हा इथं आहे तर आपल्याला याच्या मागे जाता येणार नाही. जर आपण जायचं ठरवलं तर आपल्या वरती जायला लागेल आणि खाली यायला लागेल, एनर्जी कमी लागेल, तेवढं आपल्याला स्पेस भेटणार नाही दरवाजा फोडायला. तेवढा म्हणजे तेवढी गती, स्पीड, आपण पॉवर म्हणतो, एनर्जी म्हणतो, तेवढी भेटणार नाही दरवाजा फोडायला. इथं पण एक पायरी दिलेली पहा इथं, हे पण तेच कारण आहे. गोष्ट लय बारीक आहे, गोष्ट लय बारीक, फक्त आपली दृष्टी पाहिजे. तुम्ही मला सांगा, आपण जर इथं एक पाऊल उचलायला गेलो तर एनर्जी कमी लागेल आपल्याला. सपोज आपण असं आहे, आपण दगड असं घ्या, इथं आपल्याला चढायला लागेल आणि एनर्जी कमी लागेल, दरवाजा तुटणं थोडं अवघड होईल. आतमध्ये देवडे असतात दरवाजाचं, ठीक आहे. हा जर तुम्ही बुरुज पाहिला तर हा पिरामिड स्टाईलचा आहे, थोडासा तरी काय खाली मोठे मोठे दगड आहे, वरती बारीक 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 होत गेलेले. वरती जंग्या पण आहे, आपण तुम्ही वरती गेला पाहू शकता जंग्या. आता जंग्यांचा वापर तुम्ही पाहिला असेल, स्टील मी सांगतो की जे कोणी धनुष्य बाणवाले वगैरे असतात तर ते शक्यतो तिथे असतात आणि तिथून सगळं खालचा व्ह्यू दिसतो, बट पाहणं खूप अवघड असतं इथून वरती. पण तुम्ही जर जंग्या अजून नीट पाहिल्या तर तुम्ही शिवनेरी किल्ल्याच्या जंग्या पहा किंवा दुसऱ्या कोणत्या किल्ल्याच्या, प्रत्येक जंग्या वेगवेगळ्या आहे. काही जंग्या असे म्हणजे काही पटकन दिसून येतात वरचा भाग, काहींना असं वरतून थोडासा फ्लॅट सरफेस दिलेला आहे. आता पहा इथं खड्डा आहे, इथं माती आहे, बट इथं खड्डा आहे. खऱ्या अर्थानं थोडासा बारीक नॉर्मल खड्डा असतो, तुम्ही हाडसला वगैरे पाहिला असेल, आणि पाणी निघण्यासाठी एक जागा असते. पण जेव्हा अटॅक होतो कोणत्या पण किल्ल्यावर, हा जर आपण ब्लॉक केलं, ठीक आहे, इथं सैनिक आले ते आपल्या सगळ्या स्ट्रॅटर्जीज फेल गेलेले आहे. इथं जर आपण इथं ब्लॉक केलं आणि इथं जर गरम गरम तेल ओतलं तर सैनिक लवकर जाऊ नाही शकत, असा एक अंदाज बांधला जातो इतिहासकारांकडून, बाबा त्यासाठी केला असावं. वरती चंद्र सूर्य दिसतोय की म्हणजे आपल्या पूर्वजांचं असं म्हणणं होतं की जोपर्यंत चंद्र सूर्य राहतील तोपर्यंत हे गडकोट राहतील.
पण आज तशी परिस्थिती नाही आहे खऱ्या अर्थाने. 150 वर्ष इंग्रजांचं साम्राज्य होतं, तेव्हा एंट्री नव्हती आपल्या गड किल्ल्यांवर येण्यासाठी. त्याच्यानंतर मग भारत स्वतंत्र झाला, मग हळूहळू वर्दळ चालू झाली गड किल्ल्यांवरती वगैरे वगैरे.
आता नाणेघाटातनं व्यापार चालायचा, आंतरराष्ट्रीय व्यापार चालायचा. आंतरराष्ट्रीय व्यापार म्हणजे परदेशातले लोकसुद्धा भारतात यायचं म्हटलं तर ह्या मार्गाने वरती यायचे. तर त्या मार्गाचं संरक्षण करण्यासाठी म्हणून हे जे काही डोंगर होते, ह्या डोंगरांना सुरुवातीला फक्त चेकपोस्ट म्हणून वापरलं गेलं की वरतून खालच्या भागावरती आपण व्यवस्थित लक्ष ठेवू शकू म्हणून. नंतर चेकपोस्ट आले, चेकपोस्ट उभारले, इथं माणसं आली, रोज खाली जाणं वर येणं शक्य नाही म्हणून त्या माणसांच्या वस्ती गडावरती वाढू लागल्या, वस्ती वाढू लागल्या. त्यानंतर हा किल्ला म्हणजेच आपलं घर, मग त्या घराचं सुशोभीकरण होऊ लागलं हळूहळू. संरक्षणासाठी जर आपण वापरतोय तर दरवाजे बनवले गेले, वेगवेगळे बुरुज बनवले गेले आणि ही सुरुवात झाली 2000 वर्षांपूर्वी सातवाहन काळात. पहिला राजा सातवाहन सातकर्णी आणि त्यांची बायको नागनिका यांनी तो घाट बनवला. त्या काळात ह्या डोंगरांना चेकपोस्ट म्हणून एक स्वरूप एक पुढे आणलं आणि नंतरनं सातवाहन सत्ता संपली, त्यानंतरच्या काळामध्ये शिलाहार आले, शिलाहार त्यानंतरनं बहामणे आले, यादव आले, नंतरनं मुघल आले आणि ॲट the end पेशवाईमध्ये हे सगळं कन्स्ट्रक्शनचं थांबलं काम. तर अशा प्रकारे हे काम उतरत्या क्रमाने होत गेलेलं आहे. म्हणजे सातवाहनांनी सुरुवात करून दिली आणि पेशवाईपर्यंत ती कामं जी आहे ती सगळी संपत चालली. नंतरनं इंग्रजांनी कोणत्याही प्रकारचं विशेष कन्स्ट्रक्शन केलेलं नाही. त्यांना जर एखादी वास्तू त्यांच्या कामासाठी परफेक्ट वाटली तर त्यांनी तीच पाडून त्याच्यामध्ये मॉडिफिकेशन केलंय, पण त्यांनी कोणत्याही प्रकारचं बांधकाम इकडे केलं नाहीये. उलट जे काय होतं ते तोडण्याच्या पाठीमागं त्यांचा कल होता. सो अशा प्रकारे या किल्ल्यांवरनं खाली लक्ष ठेवलं जायचं. आता इथे आपला जीवधन आहे, त्याच्याच बाजूला इकडे आपला निमगिरी आहे, नंतर थोडंसं पुढे गेलात इथे चावण आहे, चावणच्या थोडंसं पुढे हडसर आहे आणि सगळ्यात पुढे आपला नारायणगड आहे आणि याच्याच डाव्या हाताला सिंदोळा किल्ला आहे. ह्या किल्ल्यांच्या मधनं आपला व्यापारी मार्ग चालायचा आणि तो व्यापारी मार्ग चालायचा पण कसा, ह्या कुकडी नदीच्या तीरावरनं चालायचा. त्या पाण्याचे साठे सुद्धा लक्षात घेऊन तो व्यापारी मार्ग उदयास आणलाय. खालचा जर भाग पाहिला, आता नाणेघाटचा आपण कोकणातला तळ म्हणूयात, तिथे फांगळी नावाचं एक गाव आहे, फांगुळ गावान. त्या फांगुळ गावांपासनं नाणेघाटच्या ट्रेकला सुरुवात होते. त्याच्या अलीकडं फांगुळ गावांपासून तर ते आपण म्हणूयात कल्याण किंवा त्या भागापर्यंत बऱ्याचशा नद्या आहेत, बऱ्याचशा ओढ्या आहेत, पाण्याचे प्रवाह बरेचसे आहेत. आजही त्या भागामध्ये बऱ्याचशा बारवा आपल्याला सापडतात. पण तिथून फांगळीपासून जसं आपण वरती येतो नाणेघाटचा ट्रेक करत, त्या ट्रेकच्या दरम्यानमध्ये एक विहीर आपल्याला सापडते, काही पाण्याच्या टाक्या देखील आपल्याला तिकडे सापडतात. हे कशासाठी, तर जो काही प्रवासी, व्यापारी, पर्यटक ह्या मार्गाने त्या काळात वरती येणार आहे त्याला लागणारं पाणी तिकडे उपलब्ध हवं.
तर पहा आता इथं जर पाहिलं तुम्ही जवळपास आता आपण हा पॅच डिसेंड केला तिथपर्यंत ते आतमध्ये आहे, ठीक आहे.
बरोबर.
जवळपास एवढं मोठं धान्य क्वार्टर आहे. तर आता हा जो दगड आहे हा कदाचित या टाक्यांमधलाच काढला असावा, म्हणजे टाक्यांमधला नाही तर तो दगड काढला असेल त्याच्या मग नंतर टाक्यांचं त्यांना स्वरूप देण्यात आला असावं आणि तो दगड इथं वापरला असावा. तुम्ही जेव्हा एंट्री केली सगळ्यात पहिले तुम्हाला एक खालून छोटासा पाणी निघण्यासाठी एक वाट दिसली असेल, ठीक आहे. त्याच्यानंतर तुम्ही वरती गेले, थोडं पुढे गेले, वरती स्ट्रक्चर दिसले असेल, वरती गजशिल्प आहे, गजशिल्पांमध्ये कमळ आहे, ठीक आहे.
हं. हो. करेक्ट.
तर <clears throat> ते ऐश्वर्याचे प्रतीक आहे, ठीक आहे. त्याच्यानंतर तुम्ही आतमध्ये गेले, तुम्हाला पिलर्स वगैरे दिसले असेल, एक बारीक हे दिसलं असेल. स्त्रियांना माहिती असेल ते कुटायला हे करतो आपण, हा खलबत्ता, खलबत्ता, खलबत्ता आहे.
खलबत्ता.
त्याच्यानंतर सगळं धान्य कोटर आहे. तर आपलं जे शिवनेरीचा अंबरखाना आहे किंवा हडसरचा जे आहे धान्य कोटर, त्याच्यापेक्षा मोठे आहे का छोटे मला एवढं सांगा. ओके, मोठे आहे. म्हणजे याचा अर्थ काय की बाबा ह्या गडावर वर्दळ जास्त असेल त्या काळात, जर हे मोठे स्ट्रक्चर मोठे आहे, ठीक आहे, असा आपण अंदाज बांधू शकतो. पहा दुसरी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट तुम्ही ऐकली असेल की धान्य कोटरचं एवढं महत्त्व आहे की रायगडावर जर रायगडाचं जे धान्य कोटर आहे त्याच्यावर जर पूर्णपणे धान्य साठा असेल तर रायगड पूर्ण विश्वास युद्ध करू शकतो एकाच टायमाला. म्हणजे धान्य कोटरचं थोडं महत्त्व आहे. आणि इथं शेजारीच नाणेघाट आहे. नाणेघाटाचा दादांनी मग सांगितलं पुरातन व्यापारी मार्ग आहे, खूप वर्दळ चालू होती, म्हणजे इंटरनॅशनल ट्रेड पण इथून व्हायचे बरेचसे सांगितलं दादा. कारण तुम्ही जर हम्पीला गेले, हम्पीला जर तुमचा एक फोन केला असेल त्याची गाडी पण हे संदर्भ सांगतात की खूप महत्त्वाचा व्यापारी मार्ग म्हणजे आपला नाणेघाटाचा आहे. कारण तो जवळ असं सांगितलं जातं आशिया खंडातील सगळ्यात पहिला व्यापारी घाट मार्ग आहे आणि सगळ्यात पहिला टोल जो आपण म्हणतो तर तो तिथे.
हं.
आता पहा इथून आपल्याला जर पाहायला गेलं तर इथं सह्याद्रीचा मुलूक दिसतोय आपल्या पुढं. सगळ्यात पहिले तुम्ही तुमच्या लेफ्टला पहा, लेफ्टला डायरेक्ट त्या तिकडे चौका परत पहा, एकदम बारीक पुसट डोंगर दिसतोय, दिसतोय का इकडे बारीक एकदम टोकाला हे जे डोंगर आहे टोका टोका त्याच्या मागे हा, तर तो हरिश्चंद्र गडाचा कोकण कडा आहे, तो पुढचा बार डायरेक्ट समोरचा.
हां. हो. हो.
आणि जो तो जे बारीक टोक दिसतोय तो हा कोकण कडाचा नाफ्ता डोंगर आहे, नाफ्ता म्हणतात त्याला.
हं, हं, हं.
त्याच्या शेजारी सीतेचा डोंगर आहे. त्याचं ती जी रेंज आहे ती हरिश्चंद्राची रेंज आहे, पर्वतरांगाची. म्हणजे हरिश्चंद्र 3 जिल्ह्यांमध्ये डिस्ट्रीब्युट झालेला आहे. काही भाग ठाण्यात आहे, काही पुण्यात आहे आणि काही नगरमध्ये. त्याला 2 मुख्य वाटा, एक पासनई मार्ग आहे आणि एक खिरेश्वर मार्ग आहे, जे आपले जुन्नरमधून याच्या पलीकडे. हा जो पुढे डोंगर दिसतोय हा एवढा, तर तो वराडे डोंगर आहे. त्याच्या पुढे या हा दौंड्या डोंगर आहे त्याच्या शेजारचा. तर मी आत्ता एक 3-4 दिवसापूर्वी तिथे गेलो एक ऑफबीट ट्रेकला. तर तिथं एक घटना झाली की बाबा 1962 साली एक एरोप्लेन क्रॅश झाला असं सांगितलं जाते घटना. आणि त्याचा एक अवशेष म्हणून एक सिलेंडर आहे, तो तिथल्या ग्रामपंचायतीत अजून पण आहे, माझ्याकडे फोटो आहे, मी ग्रुपला शेअर करून देईन. त्याच्यानंतर पुढे या, हा जो पुढचा डोंगर आहे त्याच्या मागेच निमगिरी शेजारी, म्हणजे अगदी शेजारी, म्हणजे इकडून पण आपण निमगिरीला जाऊ शकतो, फक्त हा इकडून लॉंग कट आहे. जर तुम्हाला 2 दिवसात तालुक्यातले 5 किल्ले करायचे असतील तर तुम्ही ह्या रूटने जाऊ शकता. त्याच्या पुढे या, तो आहे मसडीचा डोंगर पुढचा, तो जो समोर दिसतो टोकदार आहे बघा, इकडून ही लांब रेंज आहे आणि इकडून तो तसा टोकदार आहे तो. त्याच्या पुढचा आहे हडसर किल्ला, पर्वतगड, आपलं झालता ना लास्ट संडेला, हा लास्ट संडेला झालता तो. त्याच्या पुढे आहे मांगणी देवीचा डोंगर, बारीक बारीक दिसतोय, गणेशखिंड ते मांगणी देवी हा पण एक ट्रेक आहे. त्याच्या पुढे जा, त्याच्या पुढे हाटकेश्वराची हाटकेश्वर आहे, मोठी पर्वतरांग आहे. मागाशी आम्ही जेव्हा जेव्हा बसलो तेव्हा दादांनी हाटकेश्वराचं किस्सा सांगितलं, तर तो तिथला ट्रेक आहे, तो पण 3-4 ठिकाणावरून जातो तो. त्याच्यानंतर हा पुढे या, हा आहे माणिकडोह धरण, शहाजी सागर जलाशय, याला जुनं नाव होतं, आता माणिकडोह पडलं. त्याच्यानंतर आता आपण इकडून आलो तर यातून आपल्याला चावंड किल्ला लागला, मध्ये शंभू देवाचा डोंगर पण आहे. इकडं पहा, इकडं डायरेक्ट इकडं राईट साईडला तुमच्या बारीक एकदम टोकाला, हे मध्ये 2 डोंगर दिसतात, मध्ये एक घळ आहे पहा, ती घोड पाण्याची नाळ आहे, तो पण एक ट्रेक आहे. जर जीवधन किल्ल्याच्या सगळ्या बाजूने पाहिलं तर सगळ्या बाजूने कडा आहे, सगळ्या कातळ कडा आहे एकदम, चढणं खूप अवघड आहे. त्याच्यानंतर दुसरं म्हणजे टोकेवरती, म्हणजे कोणता पण जर किल्ला असेल त्याला जर वरती जायला अवघड वाट असेल तर त्याला बालेकिल्ला म्हणतात. गडाचा बालेकिल्ला म्हणजे त्याला सगळ्यात जास्त अवघड वाट असेल जायला. आणि त्याच्यावर किल्ल्याचा किल्लेदार किंवा जो राजा आहे वगैरे वगैरे तो राहतो, जसं आपला राजगडाचा आहे बालेकिल्ला तसा. त्याच्यानंतर गडावर खडक किती, आपण तिथे किती टाका खांडू शकतो किंवा त्या डोंगरावरून किती डिग्रीचा आपल्याला परिसर दिसतोय. या गडावरून आपल्याला जवळपास 360 डिग्रीचा परिसर दिसतोय तुम्ही जर वरती गेले तर. दुसरी गोष्ट म्हणजे इथे सगळीकडे हे सह्याद्रीची पर्वतरांग आहे, तुम्ही इकडे पुढे पाहू शकता. आपले जे काय म्हणजे अपोनंट्स होते, मुघल झाले, 5-5 बादशाह झाल्या की निजामशाही, बरीदशाही, आदिलशाही, इमादशाही, तर ते सह्याद्रीत यायला खूप घाबरायचे. तर हा एक ॲडव्हान्टेज होता की बाबा त्या हिशोबाने एक किल्ला बांधावा. एक मोठं झाड होतं, ते आपण एक 5 मिनिटं ब्रेक घेतलेला बघा, शेवटचा ब्रेक पायऱ्यांच्या आधी. तर तिथून आपण कडेने वळसा मारून इकडे जुन्नर दरवाजाने वरती येऊ शकतो किंवा असंच उलटं करून तिकडून येऊ शकतो. हा ट्रेक शक्यतो कोण करत नाही. आणि हा जेव्हा आपण ट्रेक करतो तर ते एक खाली वाडा आहे खाली, म्हणजे त्याचं पण बघणं आवश्यक आहे. पण असं सांगितलं होतं की तिथे आऊसाहेब जिजाऊ राहिल्या होत्या.
साऊथला गेल्यावर द्रविड शैली, उत्तरेला गेल्यावर नागर शैली. नागर शैली म्हणजे कसं ज्यांना कळस असतात, ज्या मंदिरांना कळस असतात ते नागर शैलीचे. द्रविड शैली म्हणजे ज्यांना विमान गोपुरम असतो, हम्पीच्या साईडचे मंदिर, बालाजी झालं त्या साईडचे. तर हे प्रामुख्याने दोन प्रकार आहे. तिसरं म्हणजे फांसना शैली. खिरेश्वरला कोण गेले का नागेश्वर टेम्पलला? खिरेश्वरचा काका तुम्ही जर मंदिर पाहिलं असेल तर मंदिर असं पायऱ्या पायऱ्या आहे, आपला त्रिकोण किंवा षटकोन नाही आहे, हे पायऱ्या आहे. तर पहा मंदिरात सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मंदिरात काही मंदिरांमध्ये कासव असतं, काही मंदिरांमध्ये कासव नसतं. शक्यतो जुने जे मंदिर आहे त्यात कासव नसतं. आपण जेव्हा मंदिरात जातो कासवाचं दर्शन यासाठी घ्यायचं असतं की आपण मंदिरात गेलो आपलं मन भरकटलं नाही पाहिजे, आपल्या इंद्रियांवर ताबा पाहिजे. त्याच्यानंतर मंदिर पाहण्याची किंवा मंदिराचे दर्शन घेण्याची एक हे असते, पद्धत असते. कधी पण तुम्ही मंदिरात गेले तर मंदिराची पहिली फेरी मारायची असते, त्याच्यानंतर आतमध्ये जायचं असतं. आणि त्याचं कारण काय, जुन्या काळातली जर तुम्ही मंदिर पाहिली तर मंदिराच्या बाहेरून बरेचसे शिल्प वगैरे, देवा जो कोणी देव त्याचे आपण म्हणतो ना देवाने जी काही रूपं घेतलेली त्याच्या बाहेरून शिल्प असतात. तर आपण पहिलं ते शिल्प वगैरे पाहत जायचं असतं, मग त्याच्यावरून आपल्याला एक अंदाज येतो ते कोणत्या शैलीचे, कोणत्या काळात ते बांधलं गेलं असावं वगैरे वगैरे. आणि त्याच्यानंतर आपण दर्शन घ्यायचं असतं. त्याच्यानंतर मंदिरात घंटा असते की जेव्हा आपण घंटा वाजवतो तर त्या घंटाच्या खाली जोपर्यंत त्या व्हायब्रेशन्स होतात ते घंटेच्या, तोपर्यंत आपण त्याच्या खाली थांबायचं असतं. ते आपल्या बॉडीला प्युरिफाय करतात आणि पॉझिटिव्ह जी एनर्जी असते ती आपल्या मना म्हणजे बॉडीमध्ये येते. फक्त आपण ते फील केलं पाहिजे. आपल्या जमिनीत ग्रॅव्हिटेशनल फोर्स आहे, ठीक आहे. ग्रॅव्हिटेशनल फोर्स कधी पण समान ॲक्ट करतो, म्हणजे प्रत्येक गोष्टीला ओढतो. जेव्हा आपल्या घराला जर स्लॅब असेल तर तो जेवढा खालून रिॲक्ट करतो तेवढंच वरतून ॲक्ट करणार आहे ग्रॅव्हिटेशनल फोर्स. पण जेव्हा पण तुम्ही मंदिरात जाता, तिरकं असतं मंदिर, म्हणजे जो कळस असतो, जे शिखर असतं ते तिरकं असतं, त्याच्यामुळे समान हे नाही लागत. आपण जे म्हणतो समान ग्रॅव्हिटेशनल फोर्स ॲक्ट नाही करत. त्याच्यामुळे असं म्हणतात मंदिरात गेल्यावर ध्यान आपल्याला ध्यान आरामात लागतं. पण आपण तेच जर घरात ध्यान करायला गेलो तर आपल्याला खूप समस्या येतात, लक्ष लागत नाही वगैरे वगैरे. पण तेच जर मंदिराच्या गाभाऱ्यात गेलो तर आपल्याला आपलं ध्यान केंद्रित होतं.
तर मित्रांनो आता इथं ट्रेकचा शेवट झालेला आहे, तसा शेवट झालेला आहे, खाली उतरायचं राहिलं अजून आणि निम्म्यापर्यंत आपण आलेलो आहे. आणि आपल्या मागं पाहू शकता एक असं व्यक्तिमत्व आहे जे की ग्रुपचं आवडतं व्यक्तिमत्व आहे, <laughs> शेखर सर. <laughs> हे बघा
तर आपण त्यांचं मत जाणून घेऊ, त्यांना हा ट्रेक कसा वाटला, ही भटकंती कशी वाटली.
सर, तुम्हाला कसा वाटला ट्रेक?
सर प्लीज.
एकदम आनंदी आणि एकदम व्यवस्थित, एकदम छान.
बस एवढंच का? दोनच शब्दात तुमचं संपलं का?
सतत यावं वाटतंय,
<laughs> एवढा मोठा ट्रेक केला तुम्ही, पण तुम्ही
पुन्हा पुन्हा यावं वाटतं.
पुन्हा पुन्हा यावं वाटतंय.
दोन शब्दात सगळा ट्रेक संपवला म्हणल्यावर.
वा.
पुन्हा पुन्हा यावं वाटतं.
<laughs> निखिल सरांनी जवळजवळ परत 70+ गडकिल्ल्यांची सर केली आहे आणि त्यांचं यूट्यूब चॅनल पण आहे. यूट्यूबचं चॅनलचं नाव तेच सांगतील त्यांच्या तोंडाने.
निखिल हिंगे व्लॉग.
तर तुम्ही नक्की चॅनलवर जाऊन सबस्क्राईब करा आणि भाईला फुल सपोर्ट द्या. आणि आत्ताच 10K झाले ते भाईचे इंस्टाग्रामवरती.
इंस्टाग्रामवर NHV official म्हणून अकाउंट आहे इंस्टाग्रामवर.
हां, तर तुम्ही नक्की फॉलो करा आणि आपल्या पण चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. आपल्या चॅनलला तर करायलाच पाहिजे. आणि आता आपण आलो आहे गडाच्या जवळजवळ पायथ्याशी चालू आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपला किल्ले जीवधन हा पूर्ण दुर्गोत्सवाचा 5वा किल्ला हा पूर्ण झालेला आहे.